उमेदवारी हो ता लोकसभेला ताई जात असताना मी त्यांना सांगण्याची काही आवश्यकता नाही कारण माझा जरी लोकसभेचा दहा वर्षाचा अनुभव असला ता तरी ताईच माझ्या नेत्या आहेत त्यामुळे नेत्यांना ने शिकवण्याचे दिवस अजून आलेले नाहीये तर हा जसं ताई म्हणाल्या तसं हा वेगळा प्लॅटफॉर्म वरतीचा अनुभव असणार तर त्यासाठी आम्ही सगळे जोराने तयारीला लागलो आहोत आणि खूप खूप वाट ज्या गोष्टीची भेट दिला अनेक वर्षांपासून आहे गेल्या पाच वर्षापासून ज्याची वाट संपूर्ण जिल्ह्यांनी पाहिली तो क्षण आलेला आहे त्यामुळे आम्ही सगळे या निर्णयाने निश्चितच पाहिजे लोकसभेत होता ताईना काही ताईचं बोट धरून मी प्रत्येक पाऊल माझं टाकलेलं आहे गेल्या दहा वर्षामध्ये त्यामुळे मी ताईंना काही सूचना देण्याची का, खरंच आवश्यकता नाहीये मी मात्र त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी घेतलेलं आहे आणि एक सक्षम खंबीर प्रगल्भ अभ्यासू नेतृत्व असल्यामुळे त्यांना आता मान्य केलं थोड्या वेळापूर्वीच कारण नवी इनिंग आहे लोकसभेमध्ये राज्यातले प्रश्न वेगळे असतात लोकसभेमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारे कामकाज चालतं तुम्ही दहा वर्षाचा अनुभव घेतलेला आहे लोकसभेमधला त्यामुळे नेमकं मोदींच्या जवळ राहून तुम्ही काम केलं आहे पंतप्रधानांसोबत नेमकं आता कशा प्रकारचं कारण त्यांनी पक्षाचं संघटनाचं काम जरी परिषद पण लोकसभेमध्ये कामकाज साधारण राज्यसभा आणि लोकसभेचे दोन साडेआठशे खासदार असतात त्या खासदारांपैकी मी एक आहे काही राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्या राहिलेल्या आहेत त्यामुळे तसं बघायला गेलं तर ताईंनी मोदींजीच्या जास्त जवळ काम केलं माझ्यापेक्षा त्यामुळे तिथेही परत मला सांगण्यासारखं काही नाही मॅक्झिमम तिला दिल्लीमध्ये कोणत्या रेस्टॉरंट मध्ये जेवण मिळतं एवढं सांगू शकते इतर निवडणूक लढवणार नाही तुमचा पुढचा काय प्लॅन आहे एकच विचारतो महिला आरक्षण पत्रकारी सुद्धा निश्चितच मोदीजी पण नेहमी सांगतात की जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवरती फोकस करताय तेव्हा त्याच गोष्टीवरती लक्ष केंद्रित करणार आता अर्जुनाप्रमाणे त्याला जसा प्रमाणात डोळा दिसत होता तसं आम्हाला आता फक्त लोकसभा दिसते त्यामुळे पहिले टार्गेट बीड लोकसभा बाकीच्या गोष्टी राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका